अमरावती पोलीस आयुक्तालयाअंतर्गत बडनेरा पोलीस स्टेशनला स्वच्छ व सुंदर पोलीस स्टेशनचा द्वितीय पुरस्कार प्रदान करण्यात आले. अमरावती नवीनचंद्र रेड्डी यांच्या हस्ते हा पुरस्कार आज आठ जानेवारी बुधवार रोजी दुपारी साडेबारा वाजता बडनेरा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनीलजी चव्हाण यांनी स्वीकारले. यावेळी सदर कार्यक्रमामध्ये सिद्धार्थ बनसोड, पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ता बडनेरासोबत गणमान्य व्यक्ती किशोरदादा जाधव, पत्रकार मुख्तारभाई अहमद व पोलीस अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
अतिशय आनंदात आणि उत्साहात आम्ही हा अ, सप्ताह साजरा केला. त्यामध्ये सर्व विजेत्यांचे मी खूप खूप अभिनंदन करतो. तसेच सगळ्यात जास्त ट्रॉफ्या आपल्या विभागाला मिळाल्या, आपल्या पोलीस स्टेशनला मिळाल्यात, त्याबद्दल सर्व मंडळाचे आणि आप बडनेरा पोलीस स्टेशनलासुद्धा दुसरा क्रमांक मिळाला, त्याबद्दल ती तेथील नेमणुकीस असलेल्या सर्व अधिकारी, सर्व कर्मचारी यांचेसुद्धा अभिनंदन करतो. खूप आनंद होत आहे. आम्हाला आयुक्तालयातून पाच ट्रॉफ्या मिळालेल्या आहेत. त्याबद्दल सी पी सरांचे तसेच प्रशिक्षकांचे, ज्यांनी आपल्याला प्रश हे प्रसिद्धीपत्रक व ट्रॉफ्या दिल्या, त्या सर्वांचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो.
घेतलं आणि याचं पासपोर्ट पासपोर्ट समन्स वॉरंट घेतलं बरं आहे का?
ठीक आहे मॅडम. सदस्य आहेत.
धन्यवाद.